खरं म्हणजे जा आज आम्ही मांसावाड्यावर येल्यात चार्यांच्या घराच्या वय तुमका दिसतं असलेली एक हैसर एक प्रोटेक्शन हॉल बरी असा आणि ती सेफ साईड असा पण ही जी जागा हैसून हा नेमकी ही रस्तो खचलेलो असा हे चिड्डलेलं असा नजरेक येतात बरेचसे पावसाचे पाणी हे भीतर ऑलरेडी त्याच्यामुळे त्रास एक रिस्क आहा की ही सगळी माती असल्यामुळे हे कोसळपचे खूप जास्त असतात mm. सो खरे म्हणजे हे लक्ष दिवपाची गरज असा इमिजिएटली प्रोटेक्शन ऑल बांधपाची खूप गरज असा ह्याच्यासाठी मी डेप्युटी कलेक्टराक एक आव्हान करते एक रिक्वेस्ट करते तुमका ऑलरेडी पत्रव्यवहार हे गावातल्या म्हणजे वाड्या लोकांनी केलेला असा इवन म्युन्सिपल्टी पण अजूनपर्यंत काय ना सो लक्ष डेप्युटी कलेक्टरांना स्पेशली घालचे आणि ह प्रोटेक्शन वॉल इमिजिएटली आणि तत्पूर्वी एटलिस्ट हेवी गाडयो येतात त्याच्यासाठी ह्यो बंद करपाची खूप गरज असा हयसर प्रत्यक्ष येल्यानंतर जे तुमकां फील जातले ते वेगळे असा सो मला दिसतं कांय ते नाहक बळी पडत ही आमची जी घरां आसात आमच्या चारी बांधवांची ह्यांना खूप त्रास जातले घरात राहतात सगळीं जाणां ऑलरेडी सध्या पाणी वयतात माती वयतली खूप आणि रस्तो ब्लॉक जातो हरशी ही जर रिटर्निंग वॉल हा सरां सांगला त्या प्रमाणे अर्धी रिटर्निंग वॉल सर बांधलेली आहे उरलेली जी रिटर्निंग वॉल हा पण ही खरी काळाची गरज आहे आणि ह्या आम्ही मिडियमाच्या माध्यमातून एक डेप्युटी कलेक्टर आणि ह्या सरकारी आम्ही एक सांगूक सोदता की हेचे जो जो रस्त खचलेलो हा हेचेरी बेगिनातल्या बेगीन ॲक्शन जाऊची कारण येणाऱ्या काळात न्या सरांचे धोका असा आणि हे कसली हानी जाऊ शकता त्या आम्ही पहिली हे सगळे सरकारच्या निदर्शनात हाडून दिवपच्या खातीर आम्ही हे केलेले आहात सो सरकाराकडे मागता आणि खास करून डेप्युटी कलेक्टराकडे मागता की त्यांच्यानी मसं हेचे बेगिनीतल्या बेगिना ॲक्शन घेऊ आणि आणि ह्या बारीकशा याचे न्याय दिवचो आणि जाता तितके बेगीन हेवी है गाडी हैसरले वचपचार बंद, बंद करचे कारण हांसून जो सकाळचा जो मोप जो टॅक्सीचो जो ट्रान्सपोर्ट जाता हो, मोठ्या प्रमाणात जाता आणि हयसर सारखी लोकलिटी असल्या कारणान गाडये फास्ट वचल्या कारणान हंगासर असे दोन तीन ॲक्सिडंट हंगासर जावपाचे असले पण अनर्थ आमचा तो टाळलो हो, ह्याचे सुद्धा सरकारान हेच्या सारखी दखल घेऊची गरज असा थँक्यू येस ओके थे। yes, okay. 在这是直接来你那个。